मी तुम्हाला या म्हणत होतो.
बरं, बोलू बोलू आपण. थांबा थांबा, दोन मिनिटं. सोड. हा, बोलवतो बोलवतो, दोन मिनिटं थांबा. बोलवतो बोलवतो, दोन मिनिटं थांबा. बोलवतो बोलवतो, जरा थांबा, बोलवतो.
या सगळ्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला द्यावी लागतील.
मोबाईल मोबाईल सागर.
राजा हलू नको.
जी त्यांना माहिती हवी ती पूर्ण दिल्याशिवाय याविषयी आम्हाला काही बोलता येणार नाही.
बर.
तरी सुद्धा दीनानाथ रुग्णालय याविषयी माध्यमाला योग्य
अरे दहा लाख रुपये मागणी केली होती.
नाही, परंतु तुम्ही दहा लाख रुपये देखील समोर आली आहे. रिसीट समोर आली आहे. तुम्ही अनामत रक्कम दहा लाख रुपये मागितली, त्याची रिसीट सुद्धा समोर आली. त्यावर तुमचं काय स्पष्टीकरण आहे?
थांब थांब सागर थांब, सागर थांब.
मी एवढंच सांगतो, आत्ता याविषयी आत्ता हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे. आत्ता पूर्ण माहिती दीनानाथ रुग्णालयाची शासनाला गेलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य ते निवेदन
इंटरनल चौकशी झाली का?
चौकशी कमिटी गठीत केली आहे का?
दहा लाख रुपयाची तुम्ही मागणी केली होती का?
झाली का चौकशी झाली का?
आणि ते पण पेशंट समोर मागणी केली, त्याचाच पेशंटनं टेन्शन घेतलं.
अरे हलू नका रे.
मला वाटतं मी स्पष्ट केलेलं आहे.
तुम्ही दहा लाख रुपया संदर्भात काही बोलत नाही, तुम्ही तेच सांगता. स्पष्ट आणि आमचा सरळ आणि थेट स्पष्ट आहे. ते तीन लाख रुपये देण्याची त्यांची तयारी होती.
अर्धवट माहिती देतायत, मग तुम्ही पूर्ण माहिती द्या, जेणेकरून अर्धवट बातम्या जाणार नाहीत.
असं असताना देखील तुम्ही दहा लाख रुपये मागितले, त्यांच्याकडे दहा लाख रुपये नव्हते, त्यामुळे रुग्णाला दुसरीकडे शिफ्ट करावं लागलं आणि त्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडला असा आरोप केला जातो.
हा ठीक आहे.
मी आता परत हेच स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे ती दिशाभूल करणारी आहे, अर्धवट आलेली आहे. पूर्ण माहिती
म्हणजे रुग्णाचे नातेवाईक खोटं बोलतायत असं म्हणायचं का?
अरे त्यांना हे अजिंक्य, अरे बोलू दे ना त्यांना. हा बोला सर, आता बोला.
रुग्णालय याविषयी त्याची भूमिका लवकरच स्पष्ट करेल.
पण दहा लाख रुपये मागणी केली होती का सर?
सर, ही तुमची प्रोसिजर आहे का?
प्रोसिजर काय सांगा सर, ऍडमिशनची प्रोसिजर
मागता का? नेमकं खरं काय आहे? कारण जे सांगितलं जाते त्या त्या संदर्भात तुमची बाजू ही समोर येत नाहीये. तुम्ही अर्धवट सांगताय. आरोप दहा लाख रुपयाचा, काय, किती पैसे भरून आपण रुग्ण
फ्रेम मध्ये
स्टँडर्ड प्रोसिजर सांगा सर.
सर, मी आता एवढंच सांगतो तुम्हाला, तुमच्या ज्या शंका आहेत, जे तुमचे पर- प्रश्न आहेत, ह्याच्याविषयी आमची योग्य ती भूमिका जी आहे ती लवकरच स्पष्ट केली जाईल.
सर, कधी करणार?
ऍडमिट करण्याची स्टँडर्ड प्रोसेस काय आहे ती सांगा सर.
प्रोसिजर सांगायला काय हरकत आहे?
सर, रुग्णालयाचे तुमचे जे घैसास डॉक्टर आहेत त्यांच्यावर देखील गं- गंभीर आरोप केले जात आहेत. त्यांनी रुग्णाच्या समोर ससूनला शिफ्ट का करत नाही असं देखील म्हटल्याचं बोललं जातं. याच्यामध्ये काय तथ्य आहे?
मी आता याच्याविषयी काही बोलू शकत नाही. रुग्णालयाकडनं योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही दिली दिली जाईल.
सर, यामध्ये रुग्णालयाची त्यामुळे तुम्ही स्पष्टीकरण देणं महत्वाचं आहे.
कधीपर्यंत येणार आहे, सर? सर, राज्य सरकारला अहवाल गेलाय तुमचा?
या संपूर्ण घटनेचा.